Welcome back to new vlog. तर आज कुठं जाणार ते आम्हाला माहीतच नाही, कारण की ती दोघं जण आहेत म्हणजे सौरभ आणि मावशी, ती दोघं जण पुढं गेलीत आणि आम्हालाच माहीत नाही कुठं जायचं आहे. काय आता ठरलेलं आहे कुठं जायचं आहे,
श्रीगावच्या धरणावर.
श्रीगावच्या धरणावर जायचं आहे.
आणि आमच्या पप्पांच्या रस्त्यात असं आम्ही लाईनीत तिघांनी पण तीन गाड्या लावलेल्या आहेत.
हे बघा रस्त्याच्या मध्येतच उभे आहेत हे बघा. चला मग,
तर let's go.
गाडीच नाही चालू होत. हे बघा गाडी चालूच नाही. ए राहू दे, नको चालू. हे बघा
Bunty खेचिया ए लवकर खेचिया इथं.
ठेव नको. आम्ही श्रीगावच्या धरणावर आलेलो. तर आता लौकिकने कुठेतरी इथं हिडन काही जागा सांगितलंय कुठेतरी.
आमच्या घरी चालायला जागा नव्हती म्हणून आम्ही एवढ्या लांबून चालण्यासाठी खास आलेलो आहोत. नव्हती गाडी जंगलातून जात नव्हती, जंगलच आमच्या भोवती फिरत होतं असं वाटलं, जंगलच आमच्या भोवती फिरत होतं असं वाटलं, म्हणून आम्ही पण जंगलाभोवती फिरतोय आता.
तू हा काय
यांना भाग दिसतो या जंगलात. लौकिकने कुठले शेताडे आणले काय आम्हाला समजत नाही.
आणि आम्हाला सांगतोय आम्ही श्रीगावच्या धरणावर आलो होतो. तर धरण कसं आता चारी बाजूनी गेलो तरी आपल्याला कोणती तरी एक बाजू तर दिसणारच. हा यांनी आम्हाला या घनदाट जंगलातून आणले आणि बोलतोय इकडे वेगळा धरण आहे. म्हणजे या धरणाच्या बाजूला असं वेगळा धरण कसं असू शकतंय, तुम्हीच कमेंट करून सांगा. मसाल्याचा वास येतोय, इथे कोणतरी चिकन करतोय. आणि तुम्ही सनराईज तर बघूच शकता, सॉरी सूर्योदय तर बघूच शकता.
हे मस्त आहे.
मस्त आहे, सौरभला आवडलं म्हणजे छानच असणार.
बघा
पुढे एक गाव आहे एक, आणि इकडे काहीतरी या सूचनेद्वारे सर्वांना कळवण्यात येते की श्रीगाव धरणामध्ये जुलै दोन हजार बावीस जून दोन हजार सत्तावीस पर्यंत मासेमारी करण्याचे सर्वस्वी अधिकार कोणाला तरी दिलेले आहेत. आपण वाचण्यास काय अर्थ नाही, कारण आपण काय पकडणार नाही. Let's go. ए कोणतरी आहे.
व्ह्यू बघा गाईस,
अरे नाही हो, चल.
श्रीगावच्या धरणाच्या हिडन अशा जागेवर आलेलं. तुम्हाला माहीत पण तुम्ही कधी बघितलीच नसेल. हे बघा, हे बघा व्ह्यू बघा माझ्या मागे.
आणि इथून तुम्ही व्ह्यू पाहू शकता. कटले आहेत कटले,
कटले नाही.
याला बरं सर्व माहित काय हाय आणि काय नाही.
लावतोच बाई कटले ते काय? मग?
हा
फॅन फॉलोईंग भेटलं बघा हिला. हा रेनकोट होता, तर या दोघे अर्धा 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 करून त्याचा स्वेटर बनवला.
रेनकोट नाही, स्वेटर आहे.
हा बघा ही आलंय आणि आता विचारतय
हे कोणता करायचं आहे ना?
हो.
फोटो नाही काढणार माझे तुम्ही.
गाईज मी आजारी आहे.
येणार आहे काय?
गाईज आजारी आहे खूप.
Bunty असंच कोण फ्राय करतात
पहिले फोटो आले पाहिजे.
मला बिस्किट पुडा घेऊन बघण्यासाठी यावे गाईज, मी खूप आजारी आहे.
येस.
पाच वाला बिस्किट पुडा घेऊन यावे, पाच वाला, जास्त महागातला नाही, पाच वाला.
काही नाही आणलं तरी तुम्ही भेटायला आलात तर मला समाधान वाटेल guys.
A few moments later.
या घनदाट जंगलातून आत्ता आम्ही चाललो आहोत त्या साईडला, इकडे आता चाललेलो आहोत. आपण पाहू शकता ही मंडळी आमची हले डुले महात्मा फुले चालत आहे.
तर आता इथं लौकिकचा काहीतरी झालेलं आहे. लौकिक बोलतो तर मामाकडे जायचंय, पण तरी पप्पा भडकले ते बघा. काय झालं? काय झालं?
उद्यापासून कॅन्सल, त्याला उद्यापासून पाठवणार नाहीये.
उद्या काय?
सॉरी बोल, सॉरी
सॉरी बोल.
नाही, इकडं नाही, त्याला बोलले हो.
बोल, परत जाणार नाही बोल. तर आता आम्ही पूर्ण गोल राऊंड मारून श्रीगावच्या धरणाला आम्ही पूर्ण गोल राऊंड मारलेला आहे.
बोल नाही मारला हातच
हे आमचे लौकिक सेट आणि इकडे घनदाट जंगल.
आम्ही आमचा कायच नाही. आम्ही
संचित पाटील, सौरभ पाटील. गाईज तर आता आम्ही आलेलो आहोत त्या चावीच्या इथे.
तर माशांपेक्षा जास्त तर घाणच.
बॅक कॅमेरा
हम्म?
चालू नाही झाला म्हणजे असं. जिथे जाऊ तिथे काही नाही काही नाही काहीतरी करायचं. हे बघा
माशांना वाटते म्हणजे खायलाच टाकते, इथं आम्हाला खावायला नाही.
ए खायला टाकली चप्पल पडत खाली.
गाईज, हा आमचा आहे श्रीगावचा धरण.
याची काढ व्हिडिओ, याची याची याच्या बापांना दाखव.
सूर्योदय.
चला बोला.
गाईज तर आता आम्ही श्रीगावच्या धरणावरून चाललेलो आहोत आपापल्या घरी,
गेट लावा नाही तर पप्पा मार,
आणि आपापल्या घर तर बाजू बाजूलाच आहे. आणि कुठल्या घरी चाललं ना तुम्ही?
स्वतः स्वतःच्या घरी जाणार.
गेट लावा नाही तर पप्पा मार.
मला तर सायकलवर जावं लागेल.
तर गाईज हा ब्लॉग यायला थोडा उशीर होणार आहे कारण माझी तब्येत थोडी बरी नाही आहे, सो समजून घ्या. हे बघा
काय सहित माझी टोपी तोडली.
शपथ.
तर ती पण मला सांगितलं मी काढीन गाडी, आणि आता मला सांगते खेचायला. हे जर आता आम्ही आलेलो फिरून, तर आता चिंबोडी पकडायला चाललोय. बघा सौरभ आहे, लौकिक आहे आणि मावशी आहे सोबत.
गाईस बघा चाललोय आम्ही ह्याच्यातून चालत. गळ्यात किती टाकलेले आहेत?
तेरा.
तेरा गळ्या टाकलेले आहेत. ते आता काढायचे. त्याच्यात किती लागलेले आहेत चिंबोडे ते बघायचे.
अरे मरणाचे
हाय कर हाय कर हाय कर. अरे मला हात दे बिना देताच गेलं.
तू पण हे हात देतास ये.
हे काट फक्त बाजूला कर. हे बाई पण कसं गेलं ते
सरळ सरळ
इथून. चल तू पुढे चल. <laughs> रोशन कोसळलेला आहे. आ, काटे
Bunty त्या दिवशी ना मी इथं आंघोळ केलेली.
काहीच काटे बघा, काहीच काटे. या. गेल्या व्लॉग मध्ये मी एक व्हिडिओ टाकलेली, ती इथे मी टाकेन मध्ये, ती बघा. घेणार नाही, सर्व ठिकाणी थांबणार पण कुठंच काय घेणार नाही हो.
सकाळी पण काय पण घेतलाची आहे.
त्या व्लॉग मध्ये त्या आर्यनी बाबा चष्मा विकत घेतलेली हो, घेतलेली तिने चष्मा विकत. मी नव्हती बघितली, तिने घेतलेली, ती घेतलेली तिने विकत बाबा गॉगल घेतलेली.
तुला काम सोडणार इथं शेंगा आहे. नाही शेंगा नाही.
इकडं बघा रे सर्व एकदा.
भाई थोडा मैं पूछता हूँ.
भाई तुम्ही सिरियस घेऊ नका, तो तसाच आहे. या!
आपल्याला प्रत्येक गल्ल्याला एक तरी घेऊन जायचा.
ये! सगळेच कोसळलो असतो, बसलो असतो चांगलेच.
अय, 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 इथून आला असता तर जास्त चिखल नव्हता, तिथून उडी मारता आली असती. चल चल सरळ
मला इथून नेली आणि ही बघा कुठनं चालली, मला बघा कुठनं या चिखलात ना.
चल चल सरळ चल, आवाज करू नका.
का आवाज केला तर काय होईल? कमबॅक आलेलो आहे वर मी पण कमबॅक. चप्पल जरा कंबर दुखली मागची, ती वेगळी गोष्ट आहे. कमबॅक केलेला आहे पण.
ए आता मी गली हुकवत आहे,
तर गाईस माझे माग व्ह्यू बघा फक्त गाईस, हा बघा व्ह्यू बघा. तर दुसरी काढत आहे, याच्यात काय भेटलाय?
अशी कुठे हुकवता
मग तू हुकव घे नेक्स्ट टाइम.
नाही सोडलं.
काय नाही भेटलाय दुसऱ्या याच्यात.
ये घे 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 घे.
आली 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 काय? ए सौरभ बाजूला, सौरभ बाजूला.
घे.
ए उडी मार एक सौ लौकिक असं काहीतरी भेटलेली आहे. अशा प्रकारे एक भेटलेली आहे आपल्याला.
घे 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 घे
आलेली आहे अशा प्रकारे. हे बघ अशा
तू हे कर, गोड नीट कर.
हा तोंडात कुठं टाकलं?
दोघांना भेटलेली आहे.
घे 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 घे.
आलेली आहे कडक. कुठं आहे काय काय दिसलेच नाही बघ.
एका लौकिकच्या लौकिकच्या हात सत आहे.
पोरगा शिकला.
माणूस याला काय भीती नाही. इथं आम्ही कसे चालतो काय माहित चिखलातून. हो बघा
आणि पायावर
पाहिलंस
का नाही घेतली त्यांनी?
कुठली ही कुठं आहे? लौकिक ती का नाही घेतली?
कुठं आहे?
ही लौकिक तसंच सोडून गेलं, त्यात काहीतरी भेटलंय. लौकिक काय तुला समज.
घे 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 घे.
काय आमच्या ह्याच्यात चिंबोडा पण आणि मासा पण आलेला आहे.
कडाक टाळ्या बाजवा.
ती बंद कर जरा.
हे बघा आम्ही सर्व चाललेलो आहोत. सर्व नाही रे दिसत. सर्व या रे,
सर्व आलेलो आहोत रे.
ती दिसत नाही. हा, दिसली.
ए बघा ये.
भेटला.
अहो सर, काम पच्चीस आहे आपला.
तिकडे नाही.
कसे चाललो इथून पाय सरकाल होते. रोशन रोशन हाय कर रोशन.
अरे दमाने चाल नाही तर पडशील नीचे. ये चल चल चल. आता काय नाही
आ! चांगलंच रुपले.
रुपता न मारण्याचे ते. तो बोल लवकर हेलिकॉप्टर.
हो तू नको पकडू.
हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का? ओ नाखवा हा बोटीन फिरवाल का?
इथं चिंबोड्या मी तुम्हाला दाखवतो किती भेटल्यात त्या. एवढ्या भेटलेल्या आहेत. कोणी काढल्या आहे बघा यांनी. Thanks for watching. Like करा, शेअर करा, सकर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सर सबस्क्राईब करा गाईज, मी आजारी आहे, सॉरी गाईज.
सबस्क्राईब करा.
सब सब सबस्क्राईब करा.